महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठ्या राजकीय वादाचा क्लायमॅक्स आता जवळ आला आहे. shivsena पक्ष आणि चिन्हाच्या हक्काच्या लढाईत सुप्रीम कोर्टाने सुनावणीची नवी तारीख निश्चित केली. केंद्रीय निवडणूक आयोगाने shivsena पक्षाचं नाव आणि चिन्ह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला दिलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी हार मानली नाही. त्यांनी हा वाद थेट सुप्रीम कोर्टात नेला आणि कायदेशीर लढाई सुरू ठेवली. नवी तारीख निश्चित झाल्यानंतर आता आठ ऑक्टोबरला या प्रकरणावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. कोर्ट दोन्ही बाजूंची मते ऐकल्यानंतर अंतिम निर्णय देईल आणि मग ठरेल shivsena कोणाची. दरम्यान महाराष्ट्रात दिवाळीच्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोर्टाचा निकाल निवडणुकांच्या तोंडावरच लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर हा फैसला होणार आहे. याआधी त्यांनी स्पष्ट केलं होतं की दोन वर्षे झाली आहेत, आता हा वाद एकदाच संपवू. मात्र सुनावणी पुढे ढकलली गेली आणि आता हा निकाल ऑक्टोबरमध्येच लागेल असं दिसतंय.